नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत. नेहमी आपण गाजराचा हलवा बनवतच असतो, पण आज वेगळे काहीतरी आपण भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत. तर येथे मी एक भोपळा धुवून घेतलेला आहे. त्या भोपळ्याचा हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 4-5 विलायची, कट केलेले ड्रायफ्रूट्स, 3-4 चमचे तूप, चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता, उकळून घेतलेले दूध आणि खिसून घेतलेला भोपळा. तर भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि चाकूने <clears throat> cut करून घ्यायचा. जसे गाजर खिसून घेतो तसा भोपळाही खिसणीवर खिसून घ्यायचा. हा भोपळ्याचा हलवा खूपच टेस्टी लागतो. तुम्हाला गाजराचा हलवा तुम्हाला गाजराच्या हलव्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक भेटून जाईल, नाहीतर वरती I button दाबून त्याची प्लेलिस्ट भेटेल, त्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. तर भोपळा खिसून झाल्याच्या नंतर गॅस पेटवून कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम होऊ द्यायची, नंतरच त्यामध्ये 2-3 चमचे तूप घालून घ्यायचे. तुम्हाला तुपाचा जास्त वापर करायचा असल्यास तुम्ही करू शकता. तूप गरम झाले की त्यामध्ये भोपळा घालून घ्यायचा. तूप चांगले गरम होऊ द्यायचे. तूप चांगले गरम झालेले आहे, आपण त्यामध्ये भोपळा घालून घेऊ. आणि तुपामध्ये भोपळा चांगला तांबूस कलर येईपर्यंत परतून द्यायचा. त्याला मस्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा. हलवत हलवत त्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. भोपळा शिजायला जरा वेळच लागतो. छान तुपामध्ये फ्राय करून घेतला की मग त्यामध्ये दूध घालून घ्यायचे. येथे मी दूध कमी वापरले आहे, पण मी दूध चांगले तापवून घट्ट करून घेतलेले आहे आणि मलाईसुद्धा, दुधावर आलेली मलाईसुद्धा मी येथे त्यामध्ये टाकलेली आहे.
साई टाकल्याने तूप कमी टाकले तरी चालते. येथे मी दूध आणि साई दोन्हीही टाकलेले आहे. आता दूध टाकून त्याला झाकण ठेवून चांगले शिजू द्यायचे. शिजला का नाही ते आपण पाहू. चांगले एकदा हलवून घ्यायचे. थोडीशी शिजायला कसर आहे, परत त्यावरती मी झाकण ठेवून थोडं शिजवून घेते. भोपळा चांगला शिजलेला आहे.
आता येथे 1 वाटी साखर घालून घेतली आहे.
आता त्यामध्ये वेलची पूड मी घालून घेत आहे आणि वेलची पूड घालून चांगले हलवून मिक्स करून घ्यायचे. आणि त्यामध्ये लगेचच ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. आणि वरतीनं झाकण ठेवून एक वाफ आणून घ्यायची. पहा, भोपळ्याचा हलवा तयार झाला आहे आणि कलरही मस्त आलेला आहे आणि चांगला सुटसुटीत मस्त झालेला आहे. तर तुम्हालाही भोपळ्याच्या हलव्याची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा भोपळ्याचा हलवा खूपच मस्त होतो, तुम्ही एकदा करून पाहाच. Thank you.